नमस्कार प्रेक्षक हो, आज 11 ऑगस्ट 2025 रोजी नारायणगाव तरकारी मार्केटला काय बाजारभाव मिळाला आहे पाहूया. असेच नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर पाहूया आजचा बाजारभाव नारायणगाव मार्केट तरकारी.
151 रुपये आमिर कर रे.
ए, पुढे चला थोडं हो, कानडे.
100 रुपये, 100, 100, 110, 120, 130, 40, 51 रुपये, 155, 60, 200 रुपये, 201, 11 रुपये, 51 रुपये, 251 रुपये ST कर रे.
हो, ST आणि एक कोणाला आहे रे?
कर कर कर, दोन्ही पण ST चाल राहू दे. मला 100, 150, 200 रुपये, 250, 51, 351, 400 रुपये, 451 रुपये, 451 रुपये ठीक आहे का?
एक कोणाला काय सांग.
451 रुपये ठीक आहे का?
काय रे होते, काय होते?
ये सुमित नाही बरोबर.
चला रे पुढे, चला रे पुढे, सरका जरा.
चला चला, 200, 250, 300 रुपये, 300, 300, 300, एक एक म्हणतोय, 300, 301, 301 रुपये चालली रे, 301 रुपये चालली बरं का, एक 301 रुपया किसन
तिन्ही बना असेल तर. तिन्ही मान रे. नाही, तिन्ही पण. ए, तिन्ही दे त्याला. तो एक दिवस आलाय, मी रोज येतो.
मला 100, 150, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 201, 11 रुपये, 211, 15, 51 रुपये, 251 चालले रे, 251 रुपये शेटला कर रे, 251 रुपये शेटला कर रे.
नाही तर तिथे टाका, मी तिकडे जातो निघून.
एक दोन वाला आहे, एक एक वाला आहे.
तुम्ही आता इथं माल काय आहे?
मला 200, 250 रुपये, 250, 300 रुपये, 300, एक 11, 51 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 370 रुपये, 70, 80 रुपये, 381 रुपये, 81, 85 रुपये,
गडबडीत काय काय
400 रुपये.
400 रुपये म्हणजे 400 रुपये. त्याला 10, 20 रुपये, 20, 20 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 50 रुपये म्हणजे भेंडी आमिर, 50 रुपये भेंडी आमिर. हे पावटा सांग रे.
लाईनीत चला सगळे, सगळे लाईनीत चला.
100, 150, 200 रुपये, 200 पावटा, पावटा 200, एक 11, 51, 50, 60, 300, 300 रुपये ST कर रे, पावटा 300 रुपये ST कर रे. मला 100, 150 रुपये, 150, 150, 200, 11, 21, 51, 55, 260, 61, 61, 261 रुपये ST कर रे.
चला पुढे चला रे, ए. पुढे सरकत राहा जरा.
मला 100 रुपये, 100, 100, 110, 150, 160, 70, 200, 200, 200, 200 रुपये करे, 200 रुपये आरबी.
हो, कोणाला करायचं?
मला 200 रुपये जरा.
मला 400 रुपये.
मला 411, 15, 21, 51, 451, 451, 451, मला 451 रुपये.
751.
मला 751 रुपये, 751.
800 रुपये.
55, 800, एक 11, 51, 55, 60, 70, 900, 901, 911, 921, 925, 951, 955, 1001 रुपया, 1001 रुपया.
51. 60. 1 रुपये. 21. 51. 1000.
वर दे.
1001 रुपये 800 बा. बोला 50 रुपये, 50, 50 रुपये आरबी करे, 50 रुपये आरबी करे. चला 50 रुपये आरबी करे.
हो, चवळी मांडली का?
मला 100, 150, 200 रुपये, 200 एक 11 51 55 60 70 270 71 80 81 85 300, 300 रुपये मात्र आमिर, 300 रुपये आमिर कर रे, 300 रुपये आमिर कर रे.
हे आम्ही तुला एक झाली त्याच्यात, एक झालेली आहे चवळी त्याच्यात. हॅलो हॅलो, हा येऊ दे, येऊ दे, टाइम लागू दे, ये तू.
बोला 400 रुपये, 400, 411 51 रुपये, 451 रुपये कृष्णा कर रे.
हा ये तू, ये घेऊन ये मला.
451 रुपये कृष्णा. चला रे, चला रे, चला रे, चला रे, चला रे, चला रे. बोला 100, 150, 200, 250, 300 रुपये, 311 51 55 60 रुपये, 370 80 400 रुपये, 401 रुपया, 411 रुपये, 411 रुपये, 411 रुपये, 411 रुपये धान्य कर आणि या विशाल कर, धान्य कर, विशाल कर.
धनिया धनिया धनिया. ए ए अरे बाय, ए पुढे चला रे, पुढे चला.
411 रुपये धान्य विशाल. बोला 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50, 50 रुपये, 50, 50 रुपये, 50, 60, 100, 100, 110, 120, 51, 151, 151 संदीप भुजबळ कर रे. ही एकच झाली का? एकच आहे. ती कोणाला गेली? ती कोणाला गेली? बरं बोला 200, 250, 300 रुपये, 51 रुपये, 351 55 रुपये, 360 रुपये, 360 रुपये पंकज कर रे, 360 रुपये पंकज कर रे.
ए रड बाई, 51 रुपये.
बोला 51, 100 रुपये, 100, 110, 120 रुपये, 130, 40, 51 रुपये, 151 रुपये आमिर कर रे. बोला 10, 15, 20 रुपये, 20, 20 रुपये, 25 रुपये, 50 रुपये आमिर कर रे, 50 रुपये आमिर कर रे, 50 रुपये आमिर कर रे.
हे करा आता, बाटके बाटके करा. बस झालं.
ए पुढे चला रे, पुढे चला, पुढे चला.
बोला 200, 250, 300, 11 51 400 रुपये, 400 1 11 15 21 25 30, 430 31, 431 1 2 431 35, 440 41, 441 रुपये करे, 441 रुपये.
एक दोनच आहेत. हे तुला करायची का?
बोला 200, 250, 300, 11 51 55 60 400, 400, 400 म्हणजे 400 रुपये.
हे ते फरशा किती वाले?
तीन वाले.
ए तीन वाला आहे बघा, तीन वाल्यातल्या दोन राहिल्यात. ए तीन वाल्यातल्या दोन राहिल्यात. चल
कडलं विक्रम.
बोला 400 रुपये, 400 11 21 25 51, 451, 451 रुपये. एक एसटी कर, एक समीर शिंदे कर रे, एक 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 एसटी एक समीर शिंदे कर रे.
150.
बोला 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 100 रुपये, 151 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 70, 80, 200, 1 11 15, 221 रुपये कर रे, 221 रुपये.
अरे 50.
बोला 100, 150, 200, 200 1 11 51, 251 55 300 1 11 51, 355, 355 रुपये कर रे.
एक एसटी.
पैसा दोन आहे द्या.
या दोन आहेत.
एक पंकज आहे.
पंकज, पंकज.
पंकज आहे, मी आहे ना पंकज.
बोला, 100 रुपये, 100, 100, 150, 200, 250, 300, 11, 400, 401, 11, 411 रुपये निलेश कर रे.
मान मान. ए पुढे चला दे. एक एसटी आहे रे.
एक एसटी एक निलेश कर, 411. एक एसटी एक निलेश कर. मला 100, 150 रुपये, 150, 200, 250, 250, 260, 70, 80, 90, 300, 301, 11, 15, 315, म्हणजे 315 रुपये, 315 रुपये कर रे. हा, एक वाला आहे, चला एक वाला. बोला, 200, 250, 300, 11, 51, 451, 55, 60 रुपये, 65 रुपये, 470 रुपये, 71 रुपये, 75 रुपये, 475 रुपये करे.
मान 451. माल आहे कसा पकडलेला, कसा पकडला मालला.
बोला, 100, 150, 200, 250, 300 रुपये, 301, 11, 51 रुपये, 355 रुपये, 355 रुपये पंकज, 355 रुपये पंकज.
माल आहे. पेटला. मान पाहिजे 20 रुपये चल सुसू.
हे 20, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 51 रुपये, 60 रुपये समीर शिंदे करे तेवढं, 60 रुपये समीर शिंदे करे, 60 रुपये.
मी तू 50 मान. समीर शिंदे चल.
बोला, 100, 150, 200, 201, 11, 51, 251, 251, 55, 255, 255, 40, 60 रुपये, 61, 65, 70, 71, 72, 75, 275 रुपये चवळी, 275 रुपये चवळी बघ.
11. चला हो.
मला 100 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 201, 11, 251, 55, 60 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 200, 880 रुपये दत्ता भास्कर करे.
मान
500 रुपये.
नको बोला, 700 रुपये, 700, 701, 11, 51, 800 रुपये, 800, 851, 855, 860 रुपये, 865 रुपये, 870 रुपये, 870 रुपये विशाल पवार करे.
चालले.
870 रुपये विशाल पवार. मला 50, 60, 70 रुपये, 80 रुपये, 100 रुपये, 100 रुपये तोंडा, 100 रुपये, हे 100 रुपये आमिर कर,
साईडला उभा राहा.
100 रुपये आमिर कर. मला 100 रुपये, 100, 110, 150, 150, हे 150 रुपये कर आरबी.
एकला. मान समीर शिंदे चल 20 रुपये.
मला कारलं बोला, मला 50, 60, 100, 150, 200, 200, 201, 11, 15, 21, 51, 251, 251 कर समीर शिंदे. मी नालायक आहे, चायला जास्त भावाचे माल मला आहेत बावळ्यांनो. मला 100, 150, 150, 160, 160 तोंडलं ते हे द्वारका चाला 160, 70, 180, 200, 1, 11, 15, 21, 221, 25, 51, 255, 260, 61, 65, 70, 71, 271 रुपये करे.
मान दोन आहे, दोन आहे.
त्याला 10, 15, 20 रुपये, 20 काकडी 20 रुपये, काकडी 20 रुपये, 21 रुपये, 25 रुपये, 25 रुपये एसटी करे काकडी.
मान 50 देऊन टाक,
बोला, 100 रुपये, 100, ए 100 रुपये आलं, आलं, आलं 100, आलं 100, आलं 100 चाललं रे.
देऊन टाक,
मला
देऊन टाक. समीर शिंदे, शिंदे,
चला 2, 10, 20 रुपये, 20 वांग 20, वांग 20, वांग 20, वांग 20, वांग 20 रुपये एसटी करे, वांग 20 रुपये एसटी करे.
समीर शिंदे एस कर.
दोन वाला भेंडी.
बोला, 100 रुपये, 100, 100, 150, 150, 160 रुपये, 170, 80, 200, 201, 11, 15.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. काकडी, पपई, फरशी, आलं, मिरच्या, काकडी, दोडका, भोपळा, भेंडी, गवार, वांगी, कारले, वांगी, वाटाणा, मका, कांदे, शिमला मिरची, मिरच्या, वांगी, बटाटे, गवार, मिरच्या.